मुलांनो, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. एक होता गणू. गणू नावाचा एक मुलगा होता. तो लवकर उठत नसे, दात घासत नसे, तोंड धुत नसे, रोज आंघोळ करत नसे, कपडे धुत नसे. एकदा गणू बागेत खेळायला गेला. तेथे मनी बसली होती. गणू म्हणाला, मने मने चल आपण खेळू. मनी म्हणाली, मी नाही जात तुझ्याबरोबर खेळत, तुझे तोंड साफ नाही आहे. मी माझे तोंड कसे साफ करते बघ. गणू पुढे गेला. त्याला भेटले एक कबूतर. गणू म्हणाला, कबुतरा कबुतरा चल आपण खेळू. कबूतर म्हणाले, मी नाही जात तुझ्याबरोबर खेळत, तुझे कपडे किती मळके आहेत, माझी पिसे बघ किती साफ आहेत. गणू आणखी पुढे गेला. त्याला भेटला एक कोंबडा. गणू म्हणाला, कोंबडे दादा कोंबडे दादा चल आपण खेळू. कोंबडा म्हणाला, मी नाही जा तुझ्यासारख्या आळशी मुलाबरोबर खेळत, मी बघ किती लवकर उठतो. गणूबरोबर खेळायला कोणीच येईना. मनी येईना, कबूतर येईना, कोंबडा पण येईना. पण गणू पळत पळत घरी गेला. त्याने दात घासले, तोंड धुतले, आंघोळ केली आणि धुतलेले स्वच्छ कपडे घालून तो बागेत गेला. मनी आली, कबूतर आले, कोंबडा आला, सगळे मिळून गणूबरोबर खेळू लागले. कशी वाटली मुलांना गोष्ट? अशाच नवीन गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.